श्री स्वामी समर्थ. सुखी व समाधानी आयुष्य जगण्यासाठी हे 15 उपाय व तोडगे काय करावेत?
1. गरजा कमीत कमी ठेवणे. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य यापलीकडे खर्च करणार असाल तर 10 वेळा विचार करावा. 2. स्पर्धा करू नये. 3. तंदुरुस्त राहण्यासाठी रोज नियमित व्यायाम करावा, ध्यान करावे. 4. कर्ज टाळावे. 5. 7 ते 8 तास झोप घ्यावी. 6. उत्पन्नाचा 25 ते 30% रक्कम योग्य ठिकाणी गुंतवणूक करावी. ही गुंतवणूक उत्पन्न चालू झाले की लगेच करणे. 7. कोणालाही सहजासहजी वचन देऊ नये. 8. नियमितपणे समाजसेवा करावी. 9. वैयक्तिक आणि सामाजिक स्वच्छता राखावी. 10. दररोज सकाळी लवकरात लवकर उठून आंघोळ करावी. सकाळी 5ला उठावे. 11. रात्री 10ला झोपावे. 12. कोणावरही रागवू नये. 13. कोणाकडूनही कसलीही अपेक्षा करू नये. 14. उगाच सगळ्या जगाचा ताण आपण सहन करू नये. चिंता माणसाला जाळतात. 15. रोज कुटुंबांना पुरेसा वेळ द्यावा. त्यांना थोडी मदतही करावी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवेकरी घडवा ही स्वामीचरणी प्रार्थना.